अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी बनवून दाखवणार आहे अगदी कमी वेळात आणि झटपट बनवणारं असं पिठलं. मस्त असा पाऊस पडत आहे आणि पावसाच्या दिवसामध्ये असं गरम गरम पिठलं खूप छान लागतं. ते तुम्ही पोळीवर खाऊ शकतात, बाजरीच्या भाकरीवर देखील खाऊ शकतात. चला तर मग अजिबात वेळ न घालवता मस्त असं हिरव्या मिरचीचं झणझणीत पिठलं कसं बनवायचं ते बघूया. पिठलं बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि याला फोडणी करून घेण्यासाठी मस्त अशी भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण देखील भरपूर प्रमाणात घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि तसेच कढीपत्ता घेतलेला आहे. चला तर मग अजिबात वेळ न घालवता पिठलं तयार करायला घेऊ. पिठलं बनवताना बऱ्याचदा असं होतं, खूप अशा प्रमाणात त्यात गिठोळ्या होऊन जातात. तर अशा गिठोळ्या न होण्यासाठी एक साधी आणि सोपी पद्धत की पिठल्याला फोडणी देण्याच्या आधी हे जे बेसन पीठ असतं ते एका भांड्यात घेऊन त्यात पाणी घालून आपण चमच्याच्या सहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आणि यातल्या संपूर्ण गिठोळ्या आपण चमच्याच्या सहाय्याने फोडून घ्यायच्या आणि असं एकसारखं असं पीठ तयार करून घ्यायचं. असं केल्याने आपलं पिठलं अगदी छान असं मस्त बनतं. हे बघा, या पद्धतीने पाणी घालून पीठ असं तयार करून घ्यायचं आहे. आता आपण याला मस्त अशी फोडणी करून घेऊ. फोडणी करून घेण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये घालून घेणार आहे 2 चमचे तेल. तेल छान कडकडीत गरम झाले की यात घालून घेणार आहे मोहरी. मोहरी छान फुलू द्यायची आहे. हे बघा, मोहरी छान फुलली की यात घालून घेणार आहे जिरं आणि आता यात घालायचं आहे लसूण. आता घालून घ्यायचं आहे कढीपत्ता आणि घालायची आहे हिरवी मिरची, थोडेसे घालायचे हिंग. छान असं परतवून घ्यायचं आहे आणि आता यात घालून घ्यायचे आहे अर्धा चमचा हळद. आता यामध्ये घालून घ्यायचे आहे मिक्स केलेले बेसन पीठ. हे बघा, बेसन पीठ घालताना गॅस मोठा ठेवायचा आहे. पीठ घातल्यावर आपल्याला एकसारखं सतत 1-2 मिनिट हलवत राहायचं आहे, कारण असं जर नाही केलं तर त्याचा गोळा तयार होतो आणि एकसारखं हलवत राहिलं तर आपलं पिठलं छान असं बनतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ करू शकतात. इथे मी पिठलं थोडं पातळ बनवणार आहे, त्यामुळे मी यात पाणी थोडे व्यवस्थित घातलेले आहे. तुम्हाला एवढं पातळ नको असेल तर तुम्ही कमी पाणी घालू शकतात. हे बघा, असं एकसारखं हलवत राहायचं आहे. असं एकसारखं मोठ्या गॅसवर हलवत राहिल्याने यामध्ये गिठोळ्या पडत नाही. हे बघा, पीठ छान असं मिक्स करून झालेलं आहे, त्यामुळे यात एकसुद्धा गिठोळी पडलेली नाही आहे. आता गॅस बारीक करून एक 5 मिनिट छान असं शिजू द्यायचं आहे. यामध्ये घालून घेणार आहे चवीनुसार मीठ. पिठलं देखील खूप छान असं शिजलेलं आहे.
5 मिनिट झालेले आहे आणि आपलं गरमागरम पिठलं बनवून झालेलं आहे. आता मी यावर घालून घेणार आहे बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन घरगुती रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.